सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. जयवंत धोंडीराम दाबळे, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
आपले जी दोडक्याची व्हरायटी बघतो सर, दोडक्याची व्हरायटी कोणती होई?
नागा F4.
लागण करून किती दिवस झाले?
लागण
अक्षय तृतीया 10.
अक्षय तृतीया दिवशी.
म्हणजे किती किती दिवस झाले सर? 2 महिने झाले आहे की नाही?
2 महिने झाले.
2 महिन्यात झाले. आता तोडा कधी चालू झाला हो सर?
तोडा 10 जूनला चालू झाला.
चालू झाला आहे की नाही? आता आपण टोटल किती तोडे झाले सर?
13 तोडे झाले.
13 तोडे झाले. म्हणजे एक दिवस आड तोडा करतोय आपण आहे की नाही?
एक दिवस आड.
म्हणजे 26 दिवस झाले.
26 दिवस झाले.
किती गुंठ क्षेत्र आहे?
हे 5 गुंठ.
5 गुंठ क्षेत्र आहे. आता आपण तोडा करून किती दिवस झाले आता सध्या?
काल केलाय.
काल केला आहे की नाही? मग हा जो दोडका बघतोय आपण, ह्या दोडक्याची लांबी किती आहे हो?
हिची लांबी 1.5 फूट आहे.
बघा बरं, किती
2 फुट 2 2 फूट 2 2
1.5 2 फूट.
1.5 फूट, 1.5 फूट आहे.
किती? 1.5 फूट आहे की नाही?
1.5 फूट आहे.
अगदी 1.5 फूट आहे.
1.5 फूट आहे.
मग काल तर तोडा केलाय, मग हा का बरं दोडका तोडला नाही काल?
केलाय. हं? ते काल लहान होता.
केवढा होता?
हं? एवढा होता.
आणि परवा दिवशी त्याच्या अगोदर एवढा होता.
परवा दिवशी एवढा, हे एवढा.
म्हणजे जर आज दोडका सेट झाला तर ह्या साईजचा असतो. दाखवा बरं तो साईज, ती साईज दाखवा बरं,
हां हां
किती किती
पलीकडची वरची,
हां, पहिल्या दिवशी, ही दुसऱ्या दिवशी, ही तिसऱ्या दिवशी आणि ही
ही पहिल्या दिवशीची, दुसऱ्या दिवशी एक, हा तिसऱ्या दिवशी, ही
चौथा
बाजाराची योग्य चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशीचा तोडा आहे की नाही? हा जर दोडका आज नाही तोडला
उद्या भोपळा.
केवढा होतोय?
हं?
भोपळाच होतोय, एवढा मोठा होतोय.
भोपळाच होते. होय.
बर, तर आपण आपला हा दुसरा प्लॉट आहे सर SCTवैदिक वरचा
SCTवैदिकवरला दुसरा प्लॉट.
आहे की नाही? पहिला कुठला होता?
काकडी
काकडीचा. काकडीमध्ये आपण विक्रमी उत्पादन घेतलं, कर्जमुक्त झाला, तुमची सगळी स्वप्न पूर्ण झाली, झाली की नाही?
घेतलं घेतलं. झाले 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 झाले.
आता आपण हा दोडका लावला, हे किती गुंठ क्षेत्र आहे म्हणलं सर?
5 गुंठ.
5 गुंठ लावलाय. 5 गुंठ्यात किती उत्पादन निघाले सर आपल्याला?
5 गुंठ्यात 600 किलो माल निघाला.
निघालाय. काय दराने गेला सर?
100 रुपये किलो हात विक्री.
हात विक्रीनं 100 रुपये किलो. किती रुपये झाले सर?
60,000
60,000 रुपये झाले आहे की नाही?
हात तूट वजा जाऊन 40,000 रुपये झाले.
म्हणजे सगळं खर्च वाजा जाऊन 40 शिल्लक राहिले.
खर्च होता.
हा,
तूट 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 धरायची म्हणजे
तूट
बर
600 किलो.
600 किलो तूट येते हो हात विक्रीला.
बर, हात विक्रीला तूट येते, बरोबर, अगदी बरोबर. तूट वजा करून 40,000 रुपये झाले.
तूट मला आता वाटतं एक 10,000 तूट धरा, 50,000 तर
40,000 रुपये धरा सर. सर म्हणतात 40,000 रुपये. 5 गुंठ्यात 40,000 रुपये जरी झाले तर एक दिवस आड तोडा करतोय आहे की नाही?
40,000 झाले. एक दिवस आड करून
म्हणजे एक दिवस 13 जर भागिले केले, 40,000 भागिले 13 जरी केलं म्हणजे 3,000 रुपये एका
13 त्रिक 39, 3,000 रुपये एका
एका
तोड्याचे निघतात.
तोड्यात.
तोड्याचे दिवस.
किती गुंठ्यात सर? फक्त
5 गुंठ्यात
5
5 गुंठ्यात 3,000 रुपये एक दिवस आड.
3,000 रुपये एक दिवस आड.
दररोज डेली 1,500 रुपये, डेली 1,500 1,500
आणि हे जर 1 एकर असतं डेली 1,500 रुपये, म्हणजे 15 त्रिक 45, म्हणजे किती पगार पडला सर तुम्हाला?
45
15 त्रिक 45, 4.5 लाख रुपये महिन्याला.
45 50,000
एकरी केलं तर.
एकरी केलं तर.
एकरी केलं तर आहे ना?
एकरी केलं तर.
होय,
वा वा वा.
मग शेती सर फायद्याची का तोट्याची?
फायद्याचे.
सर आता आपण सगळेजण पावसात आहे, है की नाही?
होय,
आता आपले कामगार पण बघतोय, पडत्या पावसात तुम्ही काम करताय, ड्रिंचिंग घालताय, ड्रिप न सोडताय, तोडा करताय, है की नाही?
करावं लागतं.
पावसात सुद्धा एवढं कष्ट करण्याचं बळ कुठून आलं सर आपल्यात?
हं, SCTवैदिकमुळे आलंय, अजून एक बी येणार आहे, अजून पण येणार आहे.
एवढं बळ आलं? बर, अजून पण येणार आहे, येणार आहे. बर, काय काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा सर.
हं, कृषी अमृत RMPचा डोस, हं,
हा हा, कधी दिला हा?
लागणीच्या अगोदर गेला.
लागणीच्या अगोदर एक आणि लागणीनंतर एक महिन्यानंतर
बर, दिला.
दिला.
आपण काकडीमध्ये यशस्वी प्रयोग केला, त्यानंतर डायरेक्ट दोडका केला लगेच, आहे की नाही?
केला, दोडका केला
दोडका लगेच केला, काकडी निघाल्या निघाल्या असतानाच केला.
लगेच. नाही, काकडी चालू असतानाच दोडक्याला केला, असतानाच चालू केला.
बर, त्यात तुम्हाला वेगळं पण काय जाणवत आहे?
हं?
दोडका ह्याच्या अगोदर कधी केला होता का?
ह्याच्या अगोदर वर्षाला दोडका असतोयच.
असतोयच. बर, ह्या वेळेचं वेगळं पण काय?
20 वर्षापूर्वीच म्हणजे होते जे दोडक्याला क्वालिटी तशी वाटली औंधा.
क्वालिटी. हा, ह्या वेळेला 20 वर्षापूर्वीची तुम्हाला अनुभूती आली, कसं काय बरं सर, कसं काय?
हां, 20 वर्ष. ते पानाची लांबी रुंदी वाढली आहे, हे क्वालिटी चांगली, गिरायकांचं चांगलं हे यायला लागलं, प्रतिक्रिया चांगली यायला लागली खाऊ गिरायकांची.
हा हा, प्रतिक्रिया चांगली आहे खाऊ गिरायकांची. म्हणजे गिरायक काय म्हणतात सर, ग्राहक काय म्हणतात खाणारे?
हां, ग्राहक दुसऱ्याकडे जाईत नाहीत, आमचाच मला आधी घेतात.
नाही? बर,
दुसरं विकणारे बघायला येतात, दर कमी केलाय काय बाबा.
व्यापारी व्यापारी तुमच्याकडे बघायला येतात, तुम्ही तुमच्याकडे ग्राहक काय येतात एवढं?
हां, काय येतात म्हणजे दर कमी केलाय काय म्हणून, तर नाही, आमच्या आहे तेच दराने नेतात,
बर, मग बर, चढ म्हणजे वाढीव दरानं असते तर कमी दरानं नाही.
<coughs> वाढीव दराने देतात. नाही वाढीव.
एवढं ग्राहक आपल्याकडे म्हणजे आकर्षित का होतो सर?
चवच तशी आली आहे आम्हाला, आले आले.
आली एकदा नेलेला माल ग्राहक जो आहे तो परत आला नाही असं कुठला ग्राहक आहे का हो?
हं, परत नाही नाही नाही, परत परत मागायला येतात येतात येतात.
हा, येतात. आणि जर आता तुम्ही म्हणताय सर 100 रुपये किलोने हात विक्री करताय, म्हणजे कसं पावशेर झालं हो सर?
हं, 30 25 रुपये पावशेर.
25 रुपये पावशेर.
त्या दोडक्याचं वजन किती असेल सर आता?
ह्या दोडक्याचं वजन
300 ग्रॅम तर सहज.
300 300 ग्रॅम.
नाही नाही, 300 नाही, ह्याचं 175 ग्रॅम आहे, 175 ग्रॅम.
पावशेरमध्ये किती बसतात सर? आहे का नाही? म्हणजे दोन दोडके घातले तर किती रुपये होतात सर?
दोन दोडकं झालं की पावशे 25 रुपये,
25 रुपये होते, आहे का नाही? म्हणजे एका दोडक्याचं 12.5 रुपयाला एक दोडका आपला जातोय, आहे का नाही?
12.5. होय.
ज्यावेळेला सर आपण तुम्ही आज किती वर्ष शेती करताय?
20 वर्षे
20 वर्ष झाली शेती करताय. दोडका किती वेळा केला असेल आतापर्यंत?
दोडका 20 वर्षे चालूच आहे, बंद नाही दोडका, वर्षाला कंटिन्यू चालू आहे, कायमस्वरूपी.
कंटिन्यू कायमस्वरूपी असतोय. बर, अगोदर
पण ह्या SCT वैदिक सारखा दोडका याय नाही.
कधी झालं नाही?
20 वर्षापूर्वी जसं इथं तसा औंधा आलाय.
हा, म्हणजे वैदिकनं आपल्याला काय शिकवलं सर?
हा वैदिकनं घेण्याजोगं शिकले.
वैदिक हा आहे ना, घेण्यासारखं आहे. आणि आपण सर एवढ्या पडत्या पावसात, पाऊस जरा किती दिवस झाला चालू आहे सर पाऊस?
पाऊस आमच्याकडे कायमच असतो या
दोडका लावल्यापासून पाऊस चालू आहे.
पावसाला.
खरं आहे खोटं आहे?
खरं आहे,
आता जर पाणी बघतोय सर, पूर्ण ह्यात पाणी उभारलेलं आहे, है की नाही?
पाणी होय होय.
एवढ्या खराब वातावरणात सर वेलवर्गीय जे पीक आहे एवढं सक्सेस होतं का हो कधी?
होत नाही.
नाही होत.
काय ह्याच्या पुढे काय हे आहेच सगळ्याला टोटल ह्याला आहे.
हा, सेटिंग चालू आहे एवढा भरगच सर, एवढा पडत्या पावसात एवढं सेटिंग चालू आहे, हे कसं काय झालं शक्य?
होय होय.
SCT वैदिक
वैदिकमुळे. बेसल डोस किती गेले सर?
2.
2 गेले आणि पूर्ण ताकदीनिशी गेले, RNPS सह गेले.
सर
आणि ड्रीप ऍप्लिकेशन फवारणीमध्ये काय काय वापरलं? ड्रीपमध्ये आणि फवारणीसाठी काय काय वापरलं सर?
ड्रीप मध्ये
फवारणीला पेस्ट केलं, दिशीज पाहिजे,
हा,
वॉटर आणि फ्रूट एनर्जी
आणि एनर्जी बुस्टर, हे सगळ्या SCT वैदिकच्या सगळ्या प्रोडक्टचा वापर केला करताय, आहे का नाही?
करतोय.
आता काय केलं आज?
फवारणीमध्ये काय बदल झाला का हो? फवारणी किती वापराय करायला लागल्या?
फवारण्या कमीच केल्यात, लय 4 फवारण्या झाल्या, 4 फवारण्या, 4च फवारण्या झाल्या.
किती फवारणी झाली असेल आतापर्यंत? किती? 60 दिवसात 4 फवारण्या. चव्हाण साहेबांनी काय सुपारी बिपारी दिली तुम्हाला खोटं बोलायची?
नाही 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 नाही, अहो खरं 4च फवारण्या केल्यात.
हा,
लबाड बोलून कशाला सांगू तुम्हाला.
60 दिवसात 4 फवारण्या भाजीपाल्यासाठी.
4च फवारण्या केल्या भाजीपाल्यासाठी आणि ते बी दोडक्यासाठी.
हो.
बर. आणि एका पानावर कुठल्या दावण्या दिसत नाही, कुठं गळ दिसत नाही, कूज दिसत नाही, काही नाही, आहे की नाही
काय नाही काय काय नाही.
आणि आंतरपीक आणि वेगळं आहे.
सर? हे सरीतलं अंतर किती आहे?
5 फूट.
5 फूट आहे की नाही? म्हणजे दोडका किती फुटावर लावलाय?
नाही, सरीतलं
दोडका किती फुटावर लावलाय?
3 फुटाला 5 बाय 3 न लावला.
नाही, दोन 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 ओळीतलं अंतर 10 फूट आणि दोन रोपातलं अंतर 5 फूट.
5 बाय नाही 10 फूट आहे, 5 फूट आहे. म्हणजे 5 फुटावर दोडका लावलाय आणि सरीतलं अंतर 10 फूट ठेवले.
एक आड एक सरी लावलं आणि मधला
10 फूट ठेवले.
हे जे 5 फूट आहे हे मध्ये कुठले पीक केलं हे?
हे श्रावण एवढा
श्रावण घेवडा
म्हणजे 5 गुंठ्यात सुद्धा आपले काय केले, हे श्रावण घेवडा पण मध्ये लावलेला आहे.
श्रावण एवढा लावलेला आहे.
श्रावण घेवडा जर बघायला गेलो सर,
हे पान बघा, हे केवढं मोठं आहे.
हे पान आहे का खाऊचं पान आहे का श्रावण घेवड्याचं पान आहे? बघा
केवढं मोठं पान आहे बघा.
खाऊचं पानापेक्षा बी मोठा आहे.
हात ठेवा सर जरा,
हे पान बघा की हात.
तुमचं हात सुद्धा अगदी हाताला सुद्धा लाजवेल,
हो हो हो, हे हाताला लाजवण्यासारखंच पान केवढं मोठं आहे बघा.
आहे का नाही? आहे का नाही? हे जर घेवडा बघायला गेलो सर, ह्याची चमक जर बघितली कशी चमक आहे, काच चमकल्या का चमकते, आहे का नाही?
हे नाथ नाथ नाथ. होय, आणि तुपासारखं लागतंय.
त्याचा दर काय हो श्रावण घेवड्याचा? काय दर आहे? काय दरान जाते घेवडा
हे 140
140 रुपये किलो.
किलो?
किलोला.
कालच गारगोटी बाजारात विकला
कसं पावशेर झालं सर?
40 रुपये.
40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर.
7 16 7.
ह्याची किती रुपये झाले सर? ह्याची किती रुपये झाले?
हे श्रावणगड पैसे
श्रावण घेवडे किती निघाला आतापर्यंत?
25 किलो निघालाय.
25 किलो निघाला. म्हणजे कसं किती झालं टोटल घेवड्याचे?
25 किलो
15 15 15
3,000 झाले. 3 3,500.
3000 आहे की नाही? म्हणजे हा जो आपण SCT वरचा जो काय खर्च केलेला आहे हा घेवडा तुम्हाला देतोय आणि दोडका हा नेट प्रॉफिट मध्ये राहतोय.
बरोबर बरोबर
नेट प्रॉफिट राहणार.
खरं कुठं आहे?
बरोबर बरोबर.
आणि पूर्ण सर हे 10 फुटावर करून आपण मांडव सिस्टम केलेला आहे.
तेवढं पॅक झालं, पॅक
आज सूर्यप्रकाश सुद्धा येत नाही,
नाही नाही,
नाही,
आहे की नाही?
तेवढं पॅक.
पाऊस पण येतोय, ते पण अगदी बाहेर मोठा मुसळधार पाऊस पडतोय, आत तर कुठं तरी ठेंब येतोय.
कमी येतो, ठेमका पडायला लागला.
म्हणजे मांडव जसा लग्नाचा मांडव जसा असतो नाही सर,
हां, तसा झाला.
तसं झालं.
लग्नाचा असतो ना दारात लग्नाचा मांडव
असं झालं.
तोडा किती निघतो आता माल?
जसा असतो, म्हणजे करंजाचा आपण मांडव घालतो बघा, तसा मांडव तयार
हां,
तसा माल झाला झाला.
झालेला आहे.
आता माल किती निघतोय तोड्याला?
तोड्याला आता 60 किलो.
60 किलो.
किती? 60 किलो. सुरुवात कशी किती किलो झाली हो
सुरुवात आता ते वहीला बघायला.
अंदाजे? सुरुवात किती किलो सुरुवात?
सुरुवात 10 किलो
10 किलो झाली. टप्प्याटप्प्याने वाढत गेलं. आता किती किलोपर्यंत गेले?
वाढत गेले. 60, 80, 80वर बी गेले.
60 किलोपर्यंत गेले. 80, 60 ते 80 किलो 5 गुंठ्यात फक्त, आहे की नाही?
5 गुंठे.
पर्यंत तुम्ही किती मोठा प्लॉट केला होता दोडक्याचा? की कधीच केला नाही.
दोडक्याचं 10 गुंठ्याच्या वर करत नव्हतं, करत नाही.
बरं, त्यातनं अगोदर ज्यावेळेला केमिकल करत होता त्यावेळेला किती निघायचा माल अगोदर
माल असं कमीच निघायचा त्याच्यात.
निघायचा? ह्या वर्षी उत्पादनात किती वाढ झाली?
आणि इतके दिवस राहायचं नाही, लगेच हे
हा
व्हायरस.
व्हायरसनं जायचं जायचं नाही.
जायचा. आता आपल्याकडे एक पान तर आहे का कुठं बाहेर दाखवायला?
नाही, व्हायरसचं पान नाही.
हा, आणि एवढ्या खराब वातावरणात सर 100% हा दावण्या यायलाच पाहिजे होता.
15 नाही प्रमाण.
बरोबर.
मी आतापर्यंत असल्या मुळ्याच बघाय नाहीत, काकडीला सुद्धा बघाय नाहीत.
जर मुळी दाखवा बरं सर,
जरा इथली.
पेपरवर करा अजून. पूर्ण एवढ्या पडत्या पावसात सुद्धा तुम्ही बेसल डोस रिपीट केलेला आहे ना सर?
एवढ्यामुळे
आता तुम्ही बेसन रिपीट करा.
बेसल डोस रिपीट केलेला आहे आणि मुळी पूर्ण अशा बेडमध्ये आलेले आहे का नाही? एवढ्या मुळ्या कधी बघायला मिळाल त्या गावचं?
नाही नाही, पहिल्यांदाच बघायला लागलो.
हा, ड्रिप ऍप्लिकेशन मध्ये काय काय दिलं सर मुळीसाठी?
सॉईल आणि
आता जे आपण तुम्ही मिक्स केलं soil charger, flower charger, size आहे की नाही,
flower size, energy booster,
energy booster.
energy booster, हे जे आपण रामसर नेहमी म्हणतात बघा, जे काही पोषण द्यायचं आहे ते झाडाला जमिनीतून दिलं पाहिजे.
जमीन.
फवारण्या फक्त 4 दिल्या आहे की नाही? जे काही ड्रिप ऍप्लिकेशन किती दिवसात एकदा देता सर? किती दिवसात देता?
खाल जमिनीतलं.
जमिनीतलं आठवड्यात एकदा कंटिन्यू चालू आहे आणि उत्पादन पण आपलं विक्रमी चालू आहे.
आठवड्यात नाही एकदा कंटिन्यू करा.
आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर वेलवर्गीय, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
SCTवैदिक वापरा म्हणून सांगणार.
वापरलं पाहिजे. जर आपण ह्या प्लॉटला वैदिकचा वापरच केला नसता काय परिस्थिती झाली असती?
प्लॉटच गेला असता, प्लॉटच गेला असता
हा, एवढ्या खराब वातावरणात
बघायचं
खराब.
आता मुसळधार पाऊस चालू झाला बघा सर, आहे की नाही?
किती घालायचं.
एवढ्या खराब वातावरणात सुद्धा तुम्ही यशस्वी शेती केली तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर? मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
मार्गदर्शन मला विद्युतांचं आणि शिवादांचं.
हा सर नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो, कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हा हा हा.
मोबाईल नंबर 9403465071.
इथं आहे, शेतात आहे, होय तिथं आहे ना पाठीमागाने
चार आहे.
म्हणजे अजून बारड्या भरपूर आहेत, मोकळ्या रिकाम्या बारड्या.
साक्षात.
ही जी मटेरियल आहे बघा, हे soil charger, energy booster, disease fighter
पीक चालू आहे,
सगळं आहे.
आहे का नाही? आणि ही जी आहे हे काय आहे?
वैदिक.
हे वैदिकचं पुढे आहे सगळ्या इथे.
वैदिकचं पुढे आहे का नाही? सगळं आहे. हे रिकामं तुम्ही संग्रहात का ठेवलं हो सर? एवढं सगळं संग्रहात का ठेवले?
हं? किती वापरलं काय काय हे आपल्याला वर्षात कळते हो, अंदाज येतो.
हा, म्हणजे आपल्याला अंदाज येतोय आपण आणि कॉन्फिडन्स येतोय.
आपण कॉम्पिटिशन देतो किती घातल्याने किती पण.
किती महिन्याचं हे? किती महिन्याचं?
हे 6 महिन्याचं, 6 महिन्याचं,
फक्त 6 महिन्याचं.
वापर चालू करून 6 महिने झाले आणि ह्या SCT वैदिकच्या जीवावर आपण गाडी पण घेतली, कर्जमुक्त झालो आहे का नाही?
6 महिने झाले गाडी घेतली.
ही जनावराला बघतो, 2 जनावरांसाठी एवढं मिल्क चार्जर का वापरलं हो सर?
कारण माझी रेडीच गाब जायत नव्हती, कंटाळ होतं, इकणार होतं.
बर, हा, बर
मग युट्यूबवर हे कळालं मिल्क चार्ज घातल्यावर हे होते म्हणून आता म्हटलं घालून बघूया.
बर, घाबरत आहे. बर, रेडी इथंच आहे.
गाब रेडी आहे या हीच ती.
हीच का रेडी सर? हेच रेडी. किती दिवसाची रेडी आहे सर ही?
ही आता 4 वर्षाची आहे.
4 वर्षाची. आणि ही जी गाय आहे, ही गाय कधी आणली होती सर ही?
ही गाय आता युट्यूबलाच बघून आणली आहे.
बर, हा,
5 महिने झालं गाय
5 महिने झाले आहे की नाही? अगोदर गायची परिस्थिती कशी होती वा मिल्क चार्जर वापरण्यापूर्वी?
खराब होती काय, खराब होती.
खराब होती आहे की नाही? आता हे जर आपण परिस्थिती बघायला गेलो, एवढं सगळं संग्रह जर तुमचा बघितला तर असं वाटतंय की तुमची जवळजवळ 10-15 एकर शेती असावी असं वाटतंय आम्हाला.
नाही,
खरं आपण 10-15 एकराचं उत्पादन काढतोय 1.5 एकरातनं.
उत्पादन काढतोय आणि ते कॉम्पिटिशन आलंय तेवढं की मी एक मोठा जमीनदारच आहे असं वाटायला वाटायला लागलं, वाटतंय वाटतंय वाटतंय.
कॉन्फिडन्स आलाय तुम्हाला, वाटायला लागले आहे का नाही? मोठा जमीनदार असल्यागत वाटते आणि एवढ्या बारड्या पडले तर वाटते मी मोठा गोठेवाला आहे, आहे का नाही? म्हणजे आपण काय करलो, थोड्या क्षेत्रासाठी भरपूर वापरायचं आणि उत्पादन भरपूर घ्यायचं.
भरपूर घ्यायचं
म्हणजे आपल्याकडनं शिकण्यासारखा एक पॉईंट आहे सर, जरी क्षेत्र कमी असलं तरी आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकतो, आहे का नाही?
घेतोय घेतो.
हे कशा जीवावर सर?
हे SCT वैदिक.
वैदिकच्या जीवावर, आहे का नाही? वैदिकनं सर एवढी ताकद आहे का हो?
हां आहे आहे.
एवढी ताकद आहे वैदिकमध्ये? बरेच शेतकरी म्हणतात की वैदिक हे परवडत नाही, महागडा आहे.
नाही नाही.
त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हां मी म्हणतोय हे स्वस्तच आहे म्हणतोय, स्वस्तच आहे म्हणतोय.
वैदिक आहे महागडा आहे? अजून स्वस्तच आहे म्हणताय? बर, आहे का नाही?
रासायनिक खतापेक्षा बरं आहे म्हणायचं.
रासायनिक खतांपेक्षा बरं आहे.
हो, चांगलंच.
बर सर, तुमचा अनुभव काय सांगतो SCT वैदिक बद्दल?
कारण का नाही, उत्पादन चांगलं आणि शेतीचे हे पोत सुधारतो ना चांगलं.
पोत सुधारतोय आणि आपण जे उत्पादन घेतोय ते विषमुक्त घेतोय, आहे की नाही?
हो, विषमुक्त.
सर, आपण मिल्क चार्जर जे दूध आहे हे गाईला वापरलेलं दूध आहे की आपल्या मुलीसाठी वापरलं होतं देत आहे का नाही?
मुलगीलाच देतोय
आणि तुम्ही आणखीन एक मुलगीसाठी ती गोळी चालू केली, ह्युमन चार्जर चालू केलं, किती दिवसापूर्वी चालू केली?
ह्युमन चार्जर चालू करून आता मला वाटतं महिना झाला.
महिना झालं. त्याबद्दलची आपण चर्चा तुमच्या स्वतः मुलगीपाशी बसूनच आपण त्याची चर्चा करू.
होय.
ओके.